सौ जे डी शिंदे इंग्लिश मिडीयम स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरा. जयदया शिक्षण प्रसारक मंडळ सामोडे संचालित सौ जे डी शिंदे इंग्लिश मिडीयम स्कूल पिंपळनेरचे चौदावे वार्षिक स्नेहसंमेलन मंगळवार रोजी उत्साहात पार पडले. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून डॉक्टर प्रतिभाताई देशमुख मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विनायक देवरे सर, सेक्रेटरी फुले सी प्रसारक मंडळ सामोडे यांनी स्वीकारले. त्यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी चिमुकल्यांनी लेझिमद्वारे मान्यवरांचे भव्य स्वागत केले. सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर प्रकारे सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. त्यामध्ये विशेषतः देशभक्तीपर थीम, बाप लेकीचे प्रेम दर्शविणारी पापा थीम, नारी शक्ती थीम, झाशीची राणी थीम यांनी दर्शकांचे विशेष लक्ष वेधले. त्याचप्रमाणे विविध संस्कृतीचे प्रदर्शन करत नर्सरी ते इयत्ता पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर नृत्य सादर केले. यावेळी संस्थेचे संचालक शरद शिंदे सर, औ प्र संस्था सामोडे येथील चेअरमन प्रकाश शिंदे, जयदया शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अनिल शिंदे, वसंत सोनू शिंदे, अभा मास अध्यक्ष प्रवीण थोरात, संस्थेचे चेअरमन दादासो हंसराज शिंदे, औप्र संस्था प्राचार्य योगेश सोनवणे, मुख्याध्यापिका ताईसो मनीषा शिंदे, ताईसो उर्मिलाताई शिंदे, ताईसो कविता शिंदे, ताईसो भीमाबाई चौरे, ताईसो सरलामाई पाटील बल्हाने आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका हर्षदा मोरे यांनी केले. सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका योगेश्वरी सूर्यवंशी, रुखसार पिंजारी, माधुरी साळुंके, रोशनी सोनवणे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी निशांत पाटील, हेमंत अहिरे, हेमंत पाटील सह शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी कठोर परिश्रम घेतले. आभार प्रदर्शन शाळेच्या उपमुख्याध्यापिका माधुरी साळुंके यांनी केले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरमने करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.